पाचगणी शहर व परिसरामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. पाचगणी या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त शुक्रवारी पहाटेपासूनच देशभक्तीपर गीतं लावल्याने उत्साहपूर्ण वातावरण झाले होते. Shri Nikhil Jadhav C O, Rajesh sir A P I, सर्व कर्मचारी व शाळांचे शिक्षक तसेच प्राचार्य या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ध्वजारोहण निखिल जाधव सीओ यांच्या हस्ते झालेलं आहे. यावेळी अधिकारी, कर्मचारी व स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय, विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. mhahableshor पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये प्रशासक तथा गटविकास अधिकारी आनंद फळसे यांनी ध्वजारोहण केलेलं आहे. यावेळी अधिकारी, कर्मचारी, तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधी उपस्थित होते. पाचगणी पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक राजेश माने साहेब यांच्या हस्ते येथील ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पाचगणी शहरातील शासकीय, निमशासकीय कार्यालय, सहकारी बँका, पतसंस्था, दूध संस्था, विकास सेवा संस्था, सार्वजनिक तरुण मंडळ, माध्यमिक प्राथमिक विद्यालय या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण समारंभ मोठ्या उत्साहामध्ये पार पडलेला आहे. अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी मान्यवरांच्या हस्ते जिलेबी वाटप करण्यात आलेलं आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त शहरामध्ये अनेक ठिकाणी जिलबीचे स्टॉल देखील लावण्यात आले होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. पाचगणी शहर व परिसरामध्ये सर्वत्रच उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा झालेला आहे.
पाचगणी गिरीसा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक.
Of Little Saints that we can सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा.
गिरना गिरकर चढ़ना न करा.
Principal of the school, whereas Mister Samir Bhalode,
The saluting is Vidyaniketan S section from C B S E Vidyaniketan. Honoring salute to the name.
by Little Angel School. So much phenomenal performance here, we can say.
वाह, क्या बात है!
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कृषी, पर्यावरण आणि सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या भूमाता ट्रस्टच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले मित्रसमूह.